असा इटोला मांड आम्हाला बनवायचा आहे soda bhat. हे तुरी आहे, तेल टाकत आहे आता. बघा हे आता एवढं पुन्हा पाणी हो दे मस्तपैकी लावा आता काळ्या धड धड काळ्या होईन का नाही. वावरामध्ये soda bhat का बनवत आहो हे सांगतो. हे दोन सामान घेतलं, तिकून मी आता पाणी आणतो. एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, कालची घटना तर झन्नाट्या सापाची कोस होती. आता बघा हे पाणी सांडता येतं बेंडमध्ये. झालं हा ना आता आपला soda bhat. मित्रांनो हे बघा आता आम्ही दोघं जेवतो आता. आता सुमित्रा वाळत आहे. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो आम्ही आलो वावरामध्ये. हे बघा, हे आमचं वावर आहे, शिवनाचं झाड आहे. या शिवनाच्या झाडाबुडी एक आम्ही स्वयंपाकाचा कार्यक्रम ठेवला आज. तर तो असा कार्यक्रम आहे आमच्या घरगुतीच आहे. म्हणजे मित्रांनो आज आम्ही या झाडाबुडी soda bhat बनवणार आहो तुरीच्या सोड्यापासून. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आमचे गावाकडचे vlogs पाहण्यासाठी चॅनलला Subscribe करून ठेवा, सोबतची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा, असेच आमचे गावाकडचे vlogs पाहण्यासाठी. चला मित्रांनो दाखवतो आजचा आमचा वावरातला soda bhat. आता हे बघा मित्रांनो, आता हे जागा साफसूफ करताय सुमित्रा. जागा चांगली पाहिजे ना soda bhat बनवासाठी. मित्रांनो याचा आम्ही जागा साफ करून घेतली या झाडाबुडी. आता हे बघा, हे दगड आणले आम्ही. आता हे दगडाची आम्ही इटोला मांडतो. आता येतं मांड ग मांड, मी दगड आणतो बा, मांड.
भावा बहिणींनो, आत्ता जो मी शब्द काढला इटोला, इटोला म्हणजे तीन दगडाची ढणढणती चूल हे वावरात केली जाते, रानावनात केली जाते.
पायाला मांडता येते नाही इटोला. पाड पाड लाव सांग किती उंच लागते सांग.
तर मी आणतो म्हणलं दगड, तू मांड म्हटलं इटोला, तसं मी सुमित्राला सांगितलं.
काय तो पाहायला माहिती किती उंच लागते इटोला.
आता हे बघा, हे दगड आणले मी आता.
दगड कुठे मांडू सांग आता. हा तिथं लावू. बघा मित्रांनो, आता हे आमचा असा इटोला मांडत चालू आहे. मित्रांनो बघा, हे आमचा इटोला जमला आणि इटोल्यावर गण सुद्धा बसला. आता बघा चांगला मांडा. आता हे येतं असं असं मांड, हा असं असं.
मित्रांनो हे बघा, हे आता आम्ही काळ्या आणल्या, तिकडून आणले वावरातून जमा करून. तर हे इटोला आमचा
पेटव आता पटकन इटोला. बघा आता सुमित्रा आता इटोला पेटवत आहे. आता मित्रांनो लय वेळ झाला आमचा इस्तो पेटेच नाही. जेव्हा हे फण आणले तिकून तेव्हा हा इस्तो पेटला. पहा आता. आता बघा, आता हे आता इस्तो चांगला धमकला का मग चालू करतो आमची रेसिपी बनवणं. बघा मित्रांनो गण मांडला, आता धुतला गण मांडला, गरम आला का मस्त तेल टाकायचं आहे याच्यामध्ये. मित्रांनो, आता आमचा इस्तो धमकला. आता हे बघा, सुमित्रा कांदे कापून घेते. कांदे घरून आम्ही कापून आणले नाही, मग बाकी सर्व सामान आणलं आणि पुन्हा भेजं पुन्हा कापायचे राहिले, हे टमाटर कापायचे राहिले. टमाटर आणि कांदे कापले का मग झालं आमची रेसिपी. आम्ही चालू करणार आहोत चुलीवर ठेवून. मित्रांनो, कांदे आणि टमाटर कापणं झाले. आता चुलीवर गंज ठेवला तपवासाठी. तर काका लागलं आणलं आम्ही ते सांगतो तुम्हाला. ते आण इकडे सामान. बघा मित्रांनो, हे आहे खोबरं भाजून याला कांडून आणलं घरूनच.
कांडून आणला.
आणि याच्यामध्ये धने, जिरं, लसण कांडून आणला घरूनच. आणि हे बघा तुमच्यासमोर हे कांदे कापले आत्ताच, हे टमाटर कापले, हे कस्तुरी मेथी आहे, हे तिखट आहे, हे हळद आहे आणि हे मीठ आहे, हे तेल आहे. याच्यामध्ये गोडा मसाला आहे. हे तुरीचे सोडे आहे मित्रांनो, कालच काढले संध्याकाळी, त्यामुळे असे पिवळे पिवळे दिसत आहे. आता हे एवढे सामान आम्ही आणलं.
तेल टाकत आहो,
आता तेल टाकत आहे. आता
कांदा टाकत आहो,
मित्रांनो, हे आता तेल झालं गरम, कांदे टाकले. हे बघा, हे असं आता फिरवत आहे. का टाकत आहे?
कस्तुरी मेथी,
कस्तुरी मेथी टाकत आहे मित्रांनो. हो, ते
लसण टाकत आहो. हे आहे जिरं, धने.
जिरं आणि धने कांडून आणले घरून, खोबरं. आता हे गोडा मसाला टाकते आता. हा झाला गोडा मसाला. असं मस्तपैकी फिरवून घ्यायचं आहे. आता हे बाकीचे सामान, तिखट, मीठ, हळद, टमाटरचे काप्स,
हे सर्व एकत्रितपणे आणि एका खट्ट्यानेच टाकून देतो आता आम्ही.
झालं आता मस्तपैकी. बघा, आता हे आमची सातरणी म्हणजे फोडणी मित्रांनो. आता ते सोळे आता काढते, आता टाकते आता मित्रांनो. जबरदस्त आमचा आता हे आज धुवून घेतले सोळे, टाकले बघा मित्रांनो सोळे.
भावा बहिणींनो, चुलीवरचे कोणतेही पदार्थ खायले खूप चवदार टेस्टी लागते.
न तांदूळ धुवायचे पुन्हा. बघा मित्रांनो, आमची हे फोडणी चालू आहे. तोपर्यंत मित्रांनो लाईक करा व्हिडिओले आणि संपूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर कमेंट करा. बघा मस्तपैकी आता सुमित्रा फिरवत आहे. जबरदस्त आत्ताच मस्त वास यायला लागली आता फोडणीची वास.
सांगा भावा बहिणींनो, कोणाकोणाले soda bhat आवडते कमेंटमध्ये सांगा.
एक नंबर होणार आहे आता हे आमचा soda bhat. बघा हे आता एवढं पुन्हा पाणी टाकलं याच्यामध्ये. आता हे फोडणी थोडीशी गरम येते तोपर्यंत आता मित्रांनो हे आम्ही तांदूळ धुतो आता. हे बघा, याचा तांदूळ आहे, धुते आता. होईल का नाही पाणी
हाय डबा भर आणा येते घे.
राहते का नाही का बेंडमध्ये पाणी?
असन काल होतं ना,
आता काल होतं बेंडमध्ये पाणी, पण आज हाय म्हणून विश्वास काय.
नसन तर पाहू.
हां, धुवा पटकन.
तीन पाण्यानं हे असं तांदूळ धुवून टाकायचे आहे. जे नवशिके आहे त्यांना सांगत आहो मी, लई लोकांना माहीत नाही राहत, नवशिके लोकांना.
कडकडचे तांदूळ राहते ना, धूळ राहते.
धूळ राहते तिथं, बोरिक ॲसिड लावून राहते. 2-3 पाण्यानं धुवा लागते. का आणताय? पाणी आणताय का?
तांदूळ टाकत आहो.
बघा आता ह्या फोडणीमध्ये तांदूळ आता टाकणं चालू आहे आता मस्तपैकी. बघा हे असा तांदूळ टाकत आहे आता मस्तपैकी. आणि असे आता फिरवून घ्यायचं आता मस्तपैकी. किती वेळ लागेल बा?
20-25 मिनिटं शिजू द्यायचं, 30 मिनिटं लागू शकते.
आता आपला चुलीवरचा भात आहे, 20-25 मिनिटापेक्षाही जास्त लागू शकते, अर्धा घंटा लागू शकते आता याले. हो दे मस्तपैकी लावा आता काळ्या धड धड. काळ्या होईन का नाही?
काय होईन तर आणाले होते.
बरं आणू घे, जवळच काळ्या आपल्या वावरातच काळ्या आहे.
लगेच काड्या आहे ना, भरपूर काडे आपल्या वावरात.
धड धड इस्तो लागला का कसं आपलं अर्ध्या घंट्यामध्ये होऊन जाते पटकन आपला स्वयंपाक. इकून गंज बरोबर बसला नाही, आता हलवू नको अजिबात. हाय
थांबा मग
हाताला झोम म्हणतो तू या.
झाला.
आता बसला, तिकून बसला सांग आता त्या दगडाकडून, ह्या दोन्ही दगडाकडे बसला आता. मित्रांनो हे बघा थोडासा फिरवत आहे सुमित्रा भात, मध्येच उघडलं झाकण फिरवत आहे. मित्रांनो आम्ही वावरामध्ये soda bhat का बनवत आहोत हे सांगतो. म्हणजे वावरामध्ये कसं आहे मित्रांनो, शांत वातावरण राहते, शुद्ध ऑक्सिजनचं वातावरण राहते, सभोवताली मस्तपैकी हिरवळ आणि निसर्गरम्य असं वातावरण राहते. आणि हे बघा हे मस्त एक जबरदस्त झाड आहे शिवणाचं. या झाडाबुडी मस्तपैकी चांगलं वाटते बसाले जेवाले. आणि कसं आहे वावरामध्ये 4-2 घास आगाऊचे खाते माणूस, चांगलं वाटते माणसाले, तब्येत चांगली जाते, शांत वाटते माणसाले जेवाले. तर म्हणून हे वावरामध्ये थोडंसं जेवण करायचं आम्ही हे प्रयोजन केलं आहे.
असं फिरवत राहावं लागते, नाही तर बुळी लागते. असं फिरवत राहिल्याने बुळाले चिकटत नाही, जरत नाही.
बुळी लागते आणि दाटत नाही, मग फिरवला तर दाटत नाही भात, नाही भात दाटते आणि मग खालचा भात शिजत नाही, वरचा भात मग ते थोडासा ते धडत नाही होत मग तो भात.
हो, कणपट राहते.
बघा हे अशा प्रकारे सुमित्रा फिरवून घेत आहे. थोड्या थोड्या वेळानं असं ताटली काढून काढू, झाकलेली ताटली काढू काढू भात फिरवून घ्यायला लागते मित्रांनो. मित्रांनो सुमित्रा भात शिजवते तोपर्यंत मी तिकडून पाणी जाऊन आणतो. दे दे सामान आणतो पाणी आता. काका नेऊ
करवी नाही.
दे. बघा मित्रांनो आता हे दोन सामान घेतलं मी, हे दोन सामान घेतलं, तिकडून मी आता पाणी आणतो. हे बघा जातो आता तिकडे मी आता. मित्रांनो इकडं आलो मी पाण्याच्या जवळपास. एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, कालची घटना.
तिकडं काल आम्ही व्हिडिओ काढला होता मित्रांनो, तिथं झन्नाट्या सापाची कोस होती. आता तो साप कोणता मला माहीत नाही, पण तो व्हिडिओ कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवला आहे. पाहिला नसेल तर तुम्ही पाहू शकता, कालच्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे तो साप केवढा होता. कोस म्हणजे मित्रांनो सापाची कात, त्या झाडावर झन्नाटी होती सापाची कात. आता कोणकोणता साप माहीत नाही. आता तिथं पाणी आहे, तर हे झाडं दिसते तुम्हाला बघा, त्या झाडाच्या तिकडून पाणी आहे, बेंड आहे, पाईप आहे, त्यातच जातो आता मी, भरतो आता पाणी आता मी, तर तिथं चाललो आता मी. हे आहे दुसऱ्याच्या वावर, त्याच्याच वावरातलं आता मी भरतो आता पाणी. इथं हे बघा, हे आलं पहा, इथं दिसते पहा तुम्हाला, पहा पहा, हे बघा, हे पाणी सांडता येतं बेंडमध्ये, यातलंच आता मी पाणी भरतो. कॅमेरा पकडायला कोण नाही, हे गोष्ट काय तुम्हाला दाखवत नाही. डायरेक्ट तिकडे जाऊ आता आपण भाताकडे. झालं हा ना बा आता आपला सोडा भात पाय बरं झाला का?
पाहितो आता.
झाला का पा बरं झाला का? मित्रांनो आमचा सोडा भात झाला बघा, शिजला आमचा सोडा भात.
आता पालवाच्या पुसण्यानं सुमित्रा भात उचवत आहे.
बघा मित्रांनो झाला आमचा सोडा भात. आता हे बघा, हे आमचा भाऊ आला. भाऊ म्हणे मी जेवण केलं म्हणे, मी भावाला सकाळी सांगितलंच नाही, आमच्या कामाधामात होतो. आता हे थोडंसंच खातो म्हणे.
मी भावाला सांगितलं, जेवण झाल्यानंतर तुझ्या बायकोसाठी, पोरासाठी आणि आईसाठी घेऊन जा म्हणलं भात.
तर मग थोडंसं भात घ्या. दे, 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 मित्रांनो हे बघा, हे दिसतंय का नाही, आमचा सोडा भात खाणं चालू आहे वावरामध्ये. हे बघा इकडे भाऊ बसला. आता आम्ही दोघं जेवतो आता. आता सुमित्रा वाळत आहे. आता जेवण झालं का थोडासा सोडा भात घरी घेऊन जातो. आमच्या गणेशच्या पोराले, गणेशच्या बायकोले होते. आणि माझा मुलगा तिकडे गेला, बकऱ्या चारत आहे. संध्याकाळी येते घराकडे. संध्याकाळी मग तो माझा मुलगा सोडा भात खाईल.
सोडा भाताचा आस्वाद घेणं चालू आहे.
मस्तपैकी आमचा सोडा भात बनला. चला मित्रांनो, सोडा भात खातो आणि संपवतो. व्हिडिओ यातच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमचे असेच गावाकडचे vlogs पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. भेटूया पुढच्या व्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.